जिथे गाव तिथे आम्ही. gavakadachibatmi. जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
श्रीराम मछीमार सहकारी संस्था अचलपूरला दिलेली जांभळ तलाव स्थानिक संस्थेला वगळून दिल्यामुळे करारनामा तात्काळ रद्द करावा, मच्छिंद्रनाथ मत्स्यव्यवसाय सहकारी संस्था परसापूर यांची मागणी. चला तर जाणून घेऊया gavakadachibatmi वर घेतलेली मच्छिंद्रनाथ मत्स्यव्यवसाय सहकारी संस्था परसापूर यांची प्रतिक्रिया.
सर्वप्रथम मी मीडियाचे खूप खूप अ, आभार मानतो की आज मीडियाद्वारे आमची अ, जे समस्या आहे ते सरकारपर्यंत पोहोचवण्यात अ, यांचा खूप मोठा अ, एक हस्तक्षेप राहील. आज आमचे इथं अ, मच्छिंद्रनाथ मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था परसापूर यांचे सर्व सभासद आणि वडगावचे सर्व मच्छीमार बांधव इथं तीन दिवसापासून उपोषणाला बसलेले आहे. परंतु इथं कोणत्याही प्रकारचे अधिकारी किंवा जिल्हा परिषदचे अ, अधिकारी यांनी येऊन आम्हाला साधी विचारपूससुद्धा केली नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही अ, खूप व्यथित होऊन आमच्या जांभळ तलाव जे आहे ते आमच्या संस्थेला न देता, मच्छिंद्रनाथ संस्थेला न देता अ, एक अ, साडे एकवीस किलोमीटरवरची अ, अचलपूर येथील अ, श्रीराम संस्थेला देण्यात आलेला आहे. आम्हाला जाणबुजून डावलण्यात आले. आम्हाला कोणत्याच प्रकारची नोटीस किंवा पूर्वसूचना न देता त्यांना परस्पर हा तलाव देण्यात आलेला आहे. त्यामुळे आम्ही इथं साखळी उपोषणाला बसलेलो आहोत आणि सतत तीन दिवस झालेले आहे आणि जिथपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तिथपर्यंत आम्ही सतत इथं उपोषणाला बसलेलो आहोत. मी निषाद पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष पवन कावनपुरे आणि अ, एक समाजाच्या नात्याने आणि माझे इथं वडगाव फत्तेपूरचे सगळे सभासद बांधव इथं आम्ही उपोषणाला अचलपूर पंचायत समितीसमोर बसलेलो आहोत. सी ओ मॅडमला आम्ही एक महिन्यापूर्वी पूर्वी सूचना दिलेली आहे, त्यांनी कोणत्याच प्रकारचा याच्यावरती निर्णय पण घेतलेला नाही. आता जिथपर्यंत आमदार साहेब वगैरे कोणी इथं येत नाही तिथपर्यंत आम्ही आमचं उपोषण आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय उठणार नाही आहोत.